तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
आमदार जोल्ले यांच्या हस्ते बेनाडी - कुन्नूर रस्ता कामाचं उद्घाटन. 11 कोटी 50 लाख रुपयांचा निधी मंजूर.
की 2008 पासून माझा राजकीय प्रवास ह्या निपाणी तालुक्यामध्ये सुरू झाला आणि ज्या वेळेला माझा राजकीय प्रवास सुरू झाला त्यावेळेला निपाणी तालुका नव्हतं, निपाणी मतदारसंघ म्हणून आपण म्हणत होतो. अचानकपणे देवाचं काहीतरी इच्छा असेल, हलसिद्धनाथांचं कृपा असेल, माझं सौभाग्य असेल काहीतरी सात जन्माचं, कारण माहेरमध्ये उभारून निवडून यायचं ह्या कुठल्याही मुलगीचं सौभाग्य नाहीये, म्हणजे कुठल्याही मुलीला हे सौभाग्य नाही आहे, परंतु ह्या मुलीला सौभाग्याचं सगळ्यांच्या आशीर्वादामुळं माझ्या राजकीय भविष्यामध्ये, माझ्या राजकीय प्रवासामध्ये माझं सासर असेल एकसंबा, परंतु माहेरमध्ये मला तुम्ही आशीर्वाद केला. एक वेळेला हरलो तरी हार हेच जीत म्हणून आपण स्वीकार केलं आणि आपला प्रवास सुरुवात झाला. त्याच्यानंतर तुम्ही मंडळी सगळ्यांनी मला 3 वेळेला ह्या भागाचं सेवा करण्याचं संधी तुम्ही सगळ्यांनी दिली. माझ्या पक्षाच्या वरिष्ठांनी 2 वेळेला मला मंत्रिपद दिलं. मला अभिमान होतोय, माझ्या काळामध्ये निपाणी तालुका झालं, ते पण भाजपा सरकारमध्ये झालं. अडचणीत थांबलेलं होतं काँग्रेस सरकार असताना, भांडून ते तालुका म्हणून घोषित केलं. बद्दल मी बोलतो आज, परंतु आज इथं होणाऱ्या कार्यक्रमाबद्दल जरासं मी
सरकारमध्येच तालुका झालं आणि मला खूप अभिमान आहे. आणि आम्ही दोघं नवरा बायको आमचा शेवटचा श्वास असू तोपर्यंत आम्ही विसरणार नाही की तुमच्या आशीर्वादानं निपाणी तालुक्याची पहिला महिला आमदार म्हणून तुम्ही मला ओळख पटवला आणि पहिला महिला मंत्री म्हणून तुमच्या आशीर्वादानं मी आज इथं उभी असतोय आणि एक सेवा करायला लागलोय. तर तुम्ही एवढा विश्वास ठेवून माझ्यावरती एवढा विश्वास ठेवल्यानंतर माझं पण कर्तव्य आहे की माझ्या निपाणी मतदारसंघामध्ये सर्वांगीण विकास म्हणजे काय ते करून दाखवायचं. आता मी तुम्हाला प्रश्न विचारतो, प्रत्येक गावामध्ये विकास झालाय म्हणता की नाही म्हणता? झालाय. आम्ही म्हणू शकत नाही 100% झालाय, कारण 100% कधीही होतच नाही. एक काम संपलं तर दुसरं नवीन काम आलेलं असतं. परंतु मला समाधान आहे आणि माझ्या जनतेला समाधान आहे, कमीत कमी 70, 80, 90% तरी आपलं काम पूर्णत्वाकडे गेलेलं आहे. जरासं लक्षात घ्या, 2008ला मी 13ला पहिल्यांदा आमदार झालो. 2008ला हे रस्ता कसं होतं, गावातला रस्ता कसं होतं, पाणीचं व्यवस्था कसं होतं, लाईटचं व्यवस्था कसं होतं, घरकुलची व्यवस्था कसं होती, आमची मुलं सरकारी शाळेला गेलं तर सरकारी शाळेचं खोल्यांचं अवस्था काय होतं, आमची 3 वर्षाची मुलं अंगणवाडीला गेलं तर आई घाबरत होती कुठल्या तरी भाड्याच्या घरामध्ये, नाहीतर वरचं छत कधी पडतंय माहित नाही, अशा पद्धतीमध्ये आपल्या 3 वर्षाच्या बाळाला अंगणवाडीला पोचवत होतो. आणि त्या अंगणवाडीचं परिस्थिती आज काय हाय हे सगळं बघितलं तर तुमच्या समोर सगळंही आपण क्लिअर तुमच्या डोळ्यासमोर आहे की आपल्या आपल्या गावामध्ये आपल्या मतदारसंघामध्ये किती विकास झालेला आहे आणि विकास करणं हे माझं कर्तव्य आहे आणि अजूनही करत राहणार, ह्याच्यात काही संशय नाही आहे. ज्या वेळेला विकास करत होतो त्या वेळेला हे रस्ता, ज्या वेळेला मी बघत होतो ना 2008 पासून आम्ही पहिल्यांदा रस्ता केला, हे दुसऱ्यांदा रस्ता करायला लागलोय. आणि कुठल्याही माझ्या निपाणी मतदारसंघामधलं कुठल्याही रस्त्याचा अवस्था बघितला तर मला अभिमान वाटतोय. माझे कॉन्ट्रॅक्टर असतील, माझे अधिकारी असतील, माझी जनता असेल, आम्ही केलेला रस्ता 10-10 वर्ष टिकलेला इतिहास आमच्या निपाणी तालुक्यामध्ये आहे. दुसऱ्या मतदारसंघामध्ये बघा, असं रस्ता करत जातात, त्या टोकाला जाऊपर्यंत तिकडलं सगळं बिघडलेलं असतं. आम्ही एकदा 10 वर्ष रस्ता केला तर त्यांनी वर्षातला 10 वेळा रस्ता करतात. आणि अशा परिस्थितीमध्ये क्वालिटी काय कंट्रोल करायला पाहिजे, क्वालिटीमध्ये आम्ही कधीही कॉम्प्रोमाइज केलेलं नाही कुठल्याही विकास कामामध्ये. आणि माझ्या आज PWD अधिकाऱ्यांना पण मी अभिनंदन करतोय की मी जे जे रस्ता सांगितलं, कारण अधिकारी आणि लोकप्रतिनिधी ह्यांच्यामध्ये संगनमत असेल, ह्यांच्यामध्ये एकजुटी असेल तर आपण काम करायला खूप सोपं जातं. आज तुम्हाला माहित आहे की 11.5 कोटीचा रस्ता आज उद्घाटन करायला लागला आणि आम्ही केलो. आता दिलीपांनी सांगितलं, कारण महाराष्ट्रामध्ये
ना जिथं रस्ता डाऊन आहे तिथं रस्ता जरासं उंच करून सीडी वर्क देखील आपण करणार आहे. 4 कडं सीडी घालून रस्ता लेवलमध्ये करणार आहे आणि ते काम सुरुवात झालेलं आहे. आणि अशा पद्धतीनं त्याच्यामध्ये GSB एक लेयर येणार, त्याच्यानंतर वेटमिक्स येणार, त्याच्यानंतर आपल्याला DBM येणार, मग शेवटला आपल्याला BC येऊन वरच्या रस्ता खूप छान पद्धतीनं होणार आहे. आता तुम्ही माझ्या मतदारसंघामध्ये 2013 पासून सगळीकडे रस्ता खूप सुंदर होतात. आपल्या मतदारसंघामध्ये झालेला रस्ता बघून दुसऱ्या मतदारसंघामध्ये देखील तसंच करायला लागलेत. आम्ही आधी बेळगाव, कोल्हापूरला, बेंगलोरला गेलो तर त्या पद्धतीचा रस्ता बघत होतो, परंतु आज माझ्या मतदारसंघामध्ये देखील रस्ता झाल्यानंतर त्याच्यावरती पांढरा पट्टा जो असतोय ते मस्तपैकी पट्टा देखील ह्याच्यामध्ये येणार आहे. तुम्हाला
नेम बोर्ड देखील येणार. हे एवढं मोठा रस्ता आहे, कुठला गाव कुणाकडं कुठला गाव कुठं आहे ते ॲरो मार्क देखील ह्याच्यामध्ये येणार आणि रात्री त्रास होऊ नये असं ते जे काही लाईट व्यवस्था असते त्याला त्या पद्धतीचा रस्ता देखील त्या पद्धतीचा व्यवस्था ह्या रस्त्यावरती होणार आहे. अशा
याप्रसंगी अरुण जावेद, दिलीप खोत, AS Dhavane, Nipani नगरपालिकेच्या नगराध्यक्षा सोनल कोटडिया, निपाणी महिला ग्रामीण अध्यक्षा लक्ष्मी खोत, हाल शुगर चेअरमन MP Patil आदींनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी हाल शुगरचे चेअरमन MP Patil, Nipani नगरपालिकेचे उपनगराध्यक्ष संतोष सांगावकर, ग्रामपंचायत अध्यक्ष साताप्पा हजारे, लक्ष्मी खोत, सिद्धू नराटे, AS Dhavane यांच्यासह बेनाडी गावातील महिला, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.